पाचोरे खुर्द खंडेराव व तुकाराम बाबा यात्रोत्सव विविध सामाजिक उपक्रमांसह संपन्न. निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथील तुकाराम बाबा व खंडेराव यात्रोत्सव विविध सामाजिक उपक्रमांसह 6 ते 12 एप्रिल दरम्यान 7 दिवस धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून शेवटच्या दिवशी ज्ञानेश्वर सांगडे यांच्या हस्ते 12 गाड्या ओढून यात्रोत्सव संपन्न झाला. निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथील सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात खंडेराव महाराज यात्रा संपन्न झाली. मात्र यावर्षी यात्रा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सदर यात्रोत्सवात ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गाय वाचवा गायरान वाचवा या मोहिमेलाही सुरुवात करण्यात आली असून पुढील काळात सदर मोहीम वर्षभर राबवणार असल्याचे यात्रोत्सव कमिटीने सांगितले. सदर यात्रा उत्सवात 7 दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या असून यात्रोत्सवातील सामाजिक उपक्रमांचे पंचक्रोशीत यात्रा कमिटीचे कौतुक होत आहे. सदर यात्रा यशस्वी करण्यासाठी गावातील तरुणांनी हिरिरीने भाग घेतलाय.